नो, मी चालली आहे रिक्षातून माझ्या बहिणीबरोबर उल्हासनगरला माझ्या मामाच्या घरी आणि इतका भयंकर पाऊस आहे, इतका भयंकर पाऊस आहे, अरे बाप रे, थांबायचं नावच घेत नाही आहे. ओ इकडे आता बालाजी हॉस्पिटलच्या पुढे एक दुकान आहे, त्याच्याकडे सगळं प्लास्टिकचे प्रोडक्ट्स वगैरे आणि पायपुसणं वगैरे होलसेलचं शॉप आहे. बघूया जर ते उघडं असेल तर ताईला आमच्या पायपुसणं आणि मॅट घ्यायचं आहे, तर आपण त्याच्याकडे जाऊया, बघूया. नाही, शॉप आज बंद आहे त्याचा. ठीक आहे, भरपूर खड्डे आहेत उल्हासनगरला. बापरे, ओय मा.
इधर खाने को कुछ मिलेगा भाई?
हाँ, मिलेगा, समोसा पाव मिलेगा, वड़ा
अच्छा.
खाने को वडापाव ही मिलेगा.
पाव.
उल्हासनगरचा वडापाव फेमस, भजिया पाव,
नहीं नहीं, समोसा पाव मिलेगा, समोसा अच्छा. समोसा मस्त है इसका.
सन्ना भजी.
समोसा पाव मिलेगा.
अरे घरी करून खायचं, बाहेर नको. ताईला आमच्या उल्हासनगर आल्यावर वडापावची आठवण आली. ओ हो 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 हो, मेरा फोन नहीं हिल रहा है. हे आता 4 नंबर आहे मार्केट, पण आता तुला जे पाहिजे ते होलसेलचं प्रोडक्टचं दुकान पुढे आहे. मला वाटतं त्याचं दुकान संध्याकाळी उघडत असेल किंवा संध्याकाळी घेऊ शकतो.
शाम को आओगे ना आप?
हाँ हाँ.
अरे यहाँ से कल्टी मारो, राइट ले लो, ये राइट. हाँ बस, इतना क्यों घूमने का, खड्डे भी बहुत है रास्ते में. अपने को यहाँ से चलना है ना, राइट से? हाँ. सो मी आली आहे उल्हासनगरमध्ये. हे आमचं जुनं घर इकडे आहे. हां, आणि ही आमची मासी आहे. नेहमी आम्हाला कैसे हो, केम छो, मजामा? हाँ हाँ, तुम्हारी तबीयत केम छे? अरे गार्डन तो बहुत अच्छा बनाया मासी, मस्त मस्त. हाँ हाँ हाँ, बाकी सब ठीक? बेटा बहू पोते? हाँ हाँ.
तर इकडे मी आता जाणार आहे माझ्या मामाच्या घरी. आणि हा मस्त एरिया आमचा. इकडे दरवर्षी पूजा होते, गणपती होतो, सत्यनारायणची वर्षाची पूजा होते. हाँ, उसको ठीक नहीं है, थोड़ा सा चलने को तकलीफ हो रहा है ना. हाँ, आमचं नशीब की तुमचं दर्शन झालं. हा, भाच्या लोकांचं दर्शन झालं. हे माझ्या मामी बहिणीचं घर आहे आणि आमचा जीजू बसलेला आहे. मामी बहीण माझी 4 वर्ष अगोदर एक्सपायर झाली. तर बरेच दिवसापासून ते म्हणत होते की भेटायला या, भेटायला या. तेव्हा आज भेटायला आली त्यांना. कसा आहेस राजेश?
तुमच्या बघते यायचं यायचं तब्येत रे पावसाने नकोसं केलंय.
कोणाचा?
ओ, हा आमचा छोटा हिरो. काय म्हणतोस, कसा आहेस?
काय बरे. मस्त.
काय झोपून उठलास आता? पाऊस आहे ना?
रात्री आलो 2 वाजता दुकानातून.
हा
दुकानातून आता 2 वाजता आलो.
हा, रेस्टॉरंट कसं चाललंय तुझं रेस्टॉरंट?
चांगलंय.
अच्छा, किती वाजेपर्यंत असतं रात्री?
रात्री 2-3.
एवढा वेळ? हो हो.
कोणाचा? कोणता फोटो? समजलं नाही मी.
दादा कुठे?
आज मीटिंग चालली त्याची.
इंटरव्ह्यू कसले? ही आहे माझ्या भाच्याची बायको, तिचं नाव काय?
प्रियंका.
प्रियंका. प्रियंका, येस. तर हे वर्ष झालं तिच्या लग्नाला, ती अजून माझ्या घरी आली नाही आहे, म्हणून मी तिला कंप्लेंट करते की तू कधी येणार आहेस?
असं आले?
ब्लॉगिंग करेगी मासी?
हाँ, ये व्लॉग है अपना
कुठे आले?
वही तो बोल रहे हैं, आप ब्लॉगिंग करते हो.
तो. हाँ, येस.
आता बरं आहे ना?
आऊंगी आऊंगी जल्दी.
ही बहिणीच्या मुलाची बायको आणि वर्ष झालं तिच्या लग्नाला, पण ती अजून आली नाही. आणि आता ही हसून ती एक्सक्यूज देते.
क्या बोलूंगी, क्या बोलूंगी मैं, बताओ.
हो, गाडी आहे, सगळं काही आहे, ॲड्रेस माहीत नाही म्हणून सांगते. पण मी तुला आता ॲड्रेस काय ॲड्रेस देणार नाहीये, तू शोध आता माझं घर आणि ये.
हाँ.
ओके. गरमागरम चहा आलेला आहे.
हा मावशी, काय म्हणताय?
आता बंद का रेस्टॉरंट?
नाही, आता बंद आहे, आता जाईल ना आता थोड्या वेळाने. जो कुठला घेणार त्या घरातून डायरेक्ट दुकानात.
अद्रक डालके आलं घालून एवढा छान केलं आहे की पावसाळ्यात मला आठवड्यातनं एकदा तरी यावं लागेल व्हिजिट द्यायला, फक्त चहासाठी. Super, 100 out of 100, 100 out of 1000. ही आहे आमच्या मामाची मोठी सून कविता. हा माझा खातेपिते घरचा भाचा आहे. तेव्हा त्याच्या साईजवर जाऊ नका, लहान आहे तो भरपूर.
नाही रे, नागिन इन्फेक्शन झालं होतं औषधाचं, पूर्ण शरीर काळा पडत होतं.
किती एज आहे तुझा आता? 25, 25 years only.
म्हणून मी कुठे बाहेर निघत होतो मी, कारण मला लोक बोलले नागिने नागिने, ती बाईची सावली वगैरे नको, भीतोच मी, घाबरत होतो.
लग्न झालं आहे पण. So is working at a good post, चांगल्या पोस्टवर काम करतोय तो. आणि त्याच्याबरोबर तो रेस्टॉरंटसुद्धा सांभाळतो आणि स्वतःला जॉबसुद्धा नुकतंच त्याचं आता लग्न झालेलं आहे.
10-12 दिवस बाहेर निघालो नाही, नागिन मध्ये होत नाही. सगळे उतारा केला, सगळा केला, औषधं खाल्ली. तो बोला दवाई मत खाना.
आणि
मग एकदा सोमवारी मंदिरात गेलो, परत त्याच्याकडे गेलो, नाही नागिन उतरले म्हणते ना पाय.
शिवाजी महाराज की जय. सो मी आले इकडे माझ्या मामाच्या घरी आणि हे तुम्ही बघताय बॅरेकमध्ये मामाचं घर. काय बनवतेस स्पेशली? ती ताईसाठी काहीतरी बनवते, डाळ भात, राईट? का पकोडा पिकोडा? त्या ताईला आमच्या भूक लागलेली आहे आणि तिला काहीतरी खायचं आहे. सो पाऊस असल्यामुळे तिला जेवायचं आहे. येस, पावसाळ्याची मजा खरी तर ही आहे सायली माझगावकर.
हॅलो.
पावसाळ्याची मजा गल्लीतच घेता येते. बिल्डिंगमध्ये बिल्डिंगची मजा असते, गल्लीतली मजा वेगळी असते, बॅरेकमधली मजा वेगळी असते. तेव्हा इथे बॅरेकमध्ये माझ्या मामाचं घर आहे. माझा मामा आता नाही आहे, पण त्याची फुल फॅमिली, त्याचा मुलगा, त्याची सून सगळे इथे राहतात. आम्ही लहान असताना या गल्लीमध्ये भरपूर काहीतरी मजा केलेली होती. येस, तर आता जेवण आलेलं आहे आणि बटाट्याची भाजी आणि आमटी भात जेवते ती.
भाजी आली तर खा. आलू भेंडी, आलू भेंडी.
आणि दुसरं काहीतरी स्पेशल बनवते ती.
काय बनवते?
काय बनवते स्पेशल तू?
तुम्ही बोलता ते.
मी बोलणार ते. अरे आता काय शॉर्ट टाईममध्ये मस्त जेवण करते ती आणि ती शिकते सुद्धा, राईट? ही माझी भाजी, माझ्या भावाची भाजी आणि सो इथे मी आले माझ्या भाचीला भेटायला, माझ्या मामे भावाला भेटायला. त्याची सेकंड शिफ्ट असल्यामुळे तो झोपलाय. आणि माझी जी वहिनी होती तिला तुम्ही पाहिलात, कविताला भेटलात तुम्ही.
इथे भाटिया चौकात वडापावच्या नादामध्ये यू टर्न घेत होता रिक्षावाला आणि त्याला पुढे खड्डा दिसला नाही आणि बिचाऱ्याचा टायर त्या खड्ड्यामध्ये अडकला. भली 2-3 माणसं ती पुढे आली आणि त्यांनी
हाँ, अलग से डाल या तो उसमें डाल दो. होनन में ही जूस गरम आहे ना?
बड़ा गरम है. अंबरनाथ से आती हूँ यहाँ पर लेने के लिए, खास इसके लिए. जब भी मैं यहाँ पर आती हूँ और लेके जाती हूँ. वड़ा गरम है तो अलग से दे दीजिए.
ये वडा.
हाँ, thank you. आपका नाम बताना मुझे, क्योंकि अंकल रहते हैं हमेशा, वो उनको मैं मिलती हूँ.
गुजर गए ना.
गुजर गए? अच्छा, क्या हुआ? हाँ, राइट, करेक्ट, येस. क्या हुआ उनको?
अटॅक आया था.
अच्छा. खूप भूक लागली, मस्त गरम गरम वडे घेतले आणि सन्ना भजी अँड पाव. मस्त टेस्ट, सुपर. हा वडापाव इतका फेमस आहे इकडे भाटिया चौकमध्ये आणि बिलिंद भजियावाला म्हणून. जर तुम्ही कधी इथे उल्हासनगरला आलात तर नक्की हा त्याच्याकडचा जो सन्ना भजी पाव आहे स्पेशल आहे आणि मिरची भजिया सुपर. पाऊस अँड वडा एन्जॉय.
मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.